गणेश ग्रामीण पतसंस्था बँकेतील संचालक मंडळावर गुन्हे दाखल करा. शुभमजी उबाळे, प्रहार संघटना पाटण तालुका अध्यक्ष. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य शेतकरी संघटना पाटण तालुका यांच्या वतीने पाटण प्रांत कार्यालय येथे घेण्यात आलेल्या बेमुदत धरणे आंदोलनास प्रहार संघटना व सामाजिक संघर्ष समिती पाटण तालुका यांचा जाहीर पाठिंबा.
आज 13 मार्च 2023 रोजी आमच्या शेतकरी संघटनेच्या तालुका अध्यक्ष आणि त्यांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी पाटण तहसीलदार याच्या बाहेर काही मागण्यांचं धरणे आंदोलन लावलेलं आहे आणि त्यांच्या मागण्या एकूण 5 मागण्या आहेत. त्यापैकी काही हस्तलिखित सातबारे आणि ऑनलाईन सातबारे काही लोकांनी त्या तत्कालीन अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी काही चुका केलेल्या आहेत, तर त्या चुका दुरुस्त करून घेतल्या गेल्या पाहिजेत आणि त्याचं ते सगळंच काम शासनानं करावं. कारण काय होतंय, या ठिकाणी शेतकरी तालुक्यातला कुठलाही आला तर त्याला पैसे देऊन इथं काम करून घ्यावं लागतं. हा एक तर त्याच्यावरती आर्थिक बोजा पडतोच, परंतु त्याबरोबर तालुक्याच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातनं शेतकरी या ठिकाणी पाटणमध्ये येत असतो. त्याला शारीरिक त्रास होतो, मानसिक त्रास होतो, आर्थिक त्रास होतो. या सगळ्याचा आजपर्यंत त्याला मोबदला कुठलाही मिळालेला नाही. उलट त्याच शेतकऱ्यावरती वेगवेगळ्या पद्धतीनं उत्तरं देणं, त्या शेतकऱ्याला तिथनं घालवणं आणि शेतकरी कंटाळून अक्षरशः करायचं सोडून देतो, अशी परिस्थिती या तालुक्यामध्ये आमच्या झालेली आहे. त्यामुळं ही पहिली मागणी आहे. दुसरी मागणी त्यांनी घेतलेली आहे की गणेश ग्रामीण पतसंस्था गोकुळ इकडची एक पतसंस्था आहे आणि या पतसंस्थेमध्ये काही आर्थिक गैरव्यवहार झाले, या गैरव्यवहाराची सुद्धा चौकशी झाली गेली पाहिजे, संबंधितांवरती कारवाई झाली पाहिजे. 3 नंबरची मागणी आहे वन्य प्राणी संरक्षण कायदा झाला पाहिजे. याच्यामध्ये काही शेतकऱ्यांशी पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली तर त्यांचं म्हणणं असं आहे की या प्राण्यांमुळे जे शासकीय जागा आहेत, ज्या वन विभागाच्या जागा आहेत, या जागेमध्ये काही प्राणी किंवा तिकडचे प्राणी शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये येत आहेत आणि ऊसाची किंवा तिथल्या लावलेल्या सगळ्या झाडांची त्या ठिकाणी शेतीची नुकसान करते आणि त्या प्राण्याला हुसकावून सुद्धा लावायचा अधिकार या शेतकऱ्याला नाही. आणि जर हुसकावून लावलं गेलं तर तिकडचे सगळे अधिकारी कर्मचारी त्यांच्या गावामध्ये जातात, चौकशी करतात, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करतात. अशा पद्धतीचा अन्याय शासनाकडून चालू आहे. चौथी मागणी आहे शेतीसाठी दिवसा वीज पुरवठा झाला पाहिजे. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की शेतकऱ्याच्या आज आपण बघतोय पाटण तालुका हा डोंगराळ भाग आहे आणि डोंगराळ भाग असल्यामुळे इकडच्या शेतकऱ्यांना वेगवेगळ्या प्राण्यांचा या ठिकाणी सामना करावा लागतो. मग तो बिबट्या असेल, गौरेडे असतील, रानडुकरं असतील, साप आहेत, अशा वेगवेगळ्या प्राण्यांचा सामना करायला लागतोय. त्यामुळं सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं, सर्वसामान्य व्यक्तीच्या वतीनं मी शासनाला विनंती करतो की बऱ्याच वर्षापासून आपल्याला सरकारकडे वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या संघटनेच्या माध्यमातून आपल्याला विनंती केली गेली आहे की या शेतकऱ्यांना, सगळ्या शेतकऱ्यांना, महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांना दिवसाची वीज आपण वीज पुरवठा केला गेला पाहिजे आणि या मागणीचा विचार गांभीर्यानं सरकारनं केला पाहिजे. पाचवा मुद्दा यांनी घेतला की मोरणे गुरेघर धरणग्रस्तांचा विषय आज सुद्धा प्रलंबित आहे. मला वाटतं आता चर्चेतनं कळालं की 18 ते 20 वर्ष झाली, 27 वर्ष झाली की या शेतकऱ्यांना न्याय कुठल्याही पद्धतीचा सरकारनं मिळवून दिलेला नाही, शासनानं दिलेला गेला नाही.